रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वाघोबापासून संरक्षणासाठी तळवलीत साजरी झाली वाघबारस. ग्रामीण भागात आजही जोपासली जातीय पारंपरिक सण साजरे करण्याची प्रथा. कोकणात अनेक पारंपरिक सण उत्सव साजरे केले जातात, पण आपल्या पशुधनाच्या संरक्षणासाठी दिवाळीत साजरा होणारा वाघबारस हा अनोखा व काही ठिकाणी पारंपरिक साजरा होणारा हा सण मुक्या प्राण्यांविषयीचे ममत्व आणि त्यांच्या जीविताच्या रक्षणाची काळजी वाहणारा म्हणून अनोखं स्थान मिळून आहे. गुहागर तालुक्यातील तळवली गावात आजही हा सण मोठ्या उत्साहाने साजरा होताना दिसून येतो. कार्तिकी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला तळवली गावातील काही वाड्या एकत्र येऊन हा सण साजरा करतात. विशेषतः प्रत्येक वाडी स्तरावर तर काही ठिकाणी दोन ते तीन वाड्या एकत्र येऊन हा सण साजरा करतात. भात कापणी पूर्ण झाल्यावर पाळीव प्राणी मोकाट सोडले जातात. ही गुरे जंगल भागात जातात. वाघ, बिबट्यांपासून प्रसंगी त्यांच्या जीविताला धोका निर्माण होतो. हे टाळण्यासाठी वाघबारस हा सण साजरा केला जातो, अशी माहिती वयोवृद्धांकडून दिली जाते. या दिवशी या दिवशी वाडी वस्त्यावरून तांदूळ व पैसे गोळा केले जातात. यातून जंगलातील काही ठरलेल्या विशिष्ट ठिकाणी एकत्रितरित्या जेवण बनवलं जातं. दोन उपवासधारकांना रंगरंगोटी करून त्यांची पूजा केली जाते. वाघ वाघीण समजून त्यांना त्यानंतर ठरलेल्या अंतरापर्यंत पिटाळण्यात येतं. तसेच त्यावेळी जवळील नदी नाल्यात खेकडे मासे पकडून शिजवण्यात येतात आणि जेवणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात होतो. जंगलामध्ये जेवणाचा हा कार्यक्रम करण्यासाठी अनेक जण मोठ्या उत्स्फूर्तने यात सहभागी होतात. त्यावेळी जणू वनभोजनाचा आनंद लुटताना प्रत्येकजण दिसून येतो. हा सण दरवर्षी विविध ठिकाणी प्रथा परंपरेनुसार आजही साजरा केला जातो. असे केल्याने वाघ शांत होतो व गुरांना त्याचा त्रास होत नाही, त्याचे रक्षण होते, त्यांचे रक्षण होते अशी ग्रामस्थांची धारणा आहे. यावर्षी देखील तळवलीतील विविध वाड्यांमधून हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तळवली परिसरातील आगरवाडी, भेळेवाडी, डावलवाडी या वाड्यांमधील आबालवृद्ध मोठ्या हौसेने या कार्यक्रमात सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.